कळवा येथील ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील प्रसूती विभागातील गैरसोयींकडे लक्ष वेधणाऱ्या वृत्तीची दखल भाजपाच्या विधान परिषदेचे आमदार चित्रा वाघ यांनी घेतली आहे. रुग्णालयात भेट देऊन त्यांनी आढावा घेतलाय. आगामी वर्षात रुग्णालयाच्या एकूण बेडची संख्या पाचशेवरून आठशे पन्नास होणार असून महिलांच्या प्रसूतीची बेडची संख्याही पन्नासवरून शंभर होणार असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाने त्यांना दिली आहे. रुग्णालयातील त्रुटी तातडीने दुरुस्त करण्याचे आदेश देखील आमदार चित्रा वाघ यांनी प्रशासनाला दिलेत. कळव्यातील या रुग्णालयांच्या प्रसूतीगृहावरती गरोदर महिलांची गैरसोय होते, तसेच प्रसूती विभागावरती ताण असल्यामुळे क्षमतेपेक्षा दाटीवाटीने बेड लावून तर काही महिलांना चक्क वोटिंगवरती तर काही महिलांना चक्क वेटिंगवरती ठेवत तर काही महिलांना चक्क वेटिंगवर ठेवत कशी गरोदर महिलांची ओढाताण होत असल्याचं वृत्त प्रसिद्ध केलं आहे. याची दखल घेत आमदार चित्रा वाघ यांनी रुग्णालयात जाऊन तेथील गैरसोयींचा रुग्णालयाचे अधीक्षक अनिरुद्ध माळगावकर यांच्यासह प्रशासनाकडून आढावा घेतलाय. आमदार वाघ यांनी अचानक भेट दिली, रुग्णांबद्दल माहिती जाणून घेतली, तस त्या तसेच कर्मचाऱ्यांची धावपळ झाली. त्या तसेच त्या येताच कर्मचाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली. प्रसूती कक्षासमोरील बेड उपलब्ध नसल्याचा बोर्ड लगबगीने काढून टाकण्यात आला. गरोदर महिलांना होणाऱ्या त्रासाबाबत आपण पालिका आयुक्त आणि रुग्णालय प्रशासनाकडून आढावा घेतलाय. रुग्णालयात पंचवीस गरोदर महिलांची सुविधा आहे, त्यापेक्षा अधिक महिला दाखल होत आहेत. ठाणे, कल्याण, भिवंडी, भाईंदर येथून महिला येतात. हॉस्पिटलवरती त्यामुळे ताण येतोय. त्रुटींवर बोट ठेवतानाच डिलिव्हरीनंतर महिलांना दिले जाणारे पंचवीस पंधरा वस्तूंचे किट, कॅशलेस सुविधांसह डॉक्टरांकडून मिळणाऱ्या चांगल्या आरोग्य सुविधा अशा बाबींचं त्यांनी कौतुक केलं आहे. यावेळी भाजपाच्या माजी नगरसेविका मृणाल पेंडसेसोबत इतर महिला पदाधिकारी देखील उपस्थित होत्या.
काय झालंय, कसे बंद आहेत, कुठे केले, त्या सगळ्याची मी माहिती घेते आणि माहिती घेऊन पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या समोर येईल. मला वाटतं हे एकमेव नाही आहे ठाणे शहरामध्ये, हे एकमेव नाही आहे मॅटर्निटीचे पन्ना, अजून सहा हॉस्पिटल्स आहेत, अजून सहा मॅटर्निटी सेंटर शहरामध्ये आहेत, परंतु इथे जास्त प्रेशर आहे हे मान्य करावं लागेल. कारण पुन्हा तेच आहे, शहरामध्ये जे सहा वेगळे वेगळे मॅटर्निटी आहेत तिथे कदाचित ठाणे शहरातले लोक जात असतील, पण इकडे फक्त ठाणे शहरातली लोक येत नाहीत, इथे बाहेरून लोक येतात. आणि कुठेही कोणी गेलं, आता समजा मी ठाण्यात राहते, मी उल्हासनगरला गेले, मला अटॅक आला, तर मी ठाण्याची यायची वाट नाही बघणार, मी उल्हासनगर सिव्हिलला जाईन. मग ते म्हणतील अरे तुम्ही काय इथे राहता का, तुमचं काय इथे रजिस्टर्ड आहे का? नो, ते कोणीच कोणाला असं सांगू शकत नाही. त्यामुळे असा जो ओघ आहे हा बाहेरचा तो इकडे आहे. पन्नास बेडचं हे hospital P N C ward आहे, पण हे एकमेव नाही आहे. अशी सहा मॅटर्निटी होम ठाणे शहरात इतरही आहेत. इथला जो लोड आहे तो काय आहे हे मी तुम्हाला सांगितलं. येणाऱ्या दिवसात पी एन सी बेड पन्नासचे शंभर होतील. त्याही वेळेला त्याही वेळेला इथे हीच पोझिशन असेल की शंभर बेड है लेकिन आएंगे एक सौ पैंतालीस, एक सौ पचास, जो ही भी आएगा उसको हम ऐसे भेज नहीं सकते और इसीलिए डॉक्टर अपनी पूरी कोशिश कर रहा है, प्रशासन कोशिश कर रहा है कि ज़्यादा से ज़्यादा महिलाओं को सुविधा मिले, बेड मिले, जगह नहीं है तो एडजस्ट करके महिलाओं को रखे, लेकिन वो सुरक्षित घर जाए. मुझे लगता है यही प्रायोरिटी सबकी होनी चाहिए. की होणार, मी तुम्हाला सांगतेय की याच्यामध्ये सरकार फार जोरात काम करतंय. देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपले शिंदे साहेब, अजितदादा अतिशय जोरात काम करतायत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे शिंदे साहेबांचं आरोग्य विभागाकडे किती लक्ष आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मला इथे आवर्जून सांगायचं आहे की राज्याचे आरोग्यमंत्री आबिटकरजी अतिशय उत्तम काम त्या ठिकाणी राज्यामध्ये करतायत. मी तुम्हाला हे सांगते की शंभर टक्के सगळं ऑलवेल असेल असं नाही आहे, पण त्या ठिकाणी चांगल्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून केला जातो. आज माझं इथे येण्याचं कारणच हे आहे, कारण देवेंद्रजींकडे महिलांच्या विषयीचा असा एखादा प्रश्न गेला किंवा स्वास्थ्य असेल, शिक्षा असेल, सुरक्षा असेल, या सगळ्या गोष्टींवरती सरकारकडे पहिली प्रायोरिटी आहे. आणि मग असं काय झालं ठाणे शहरामध्ये की इतक्या बातम्या यायला लागल्या आणि इतकी असुविधा आहे? तर तसं नाही आहे, हे लोकांपर्यंत जायला पाहिजे. जी खरी परिस्थिती आहे ती लोकांपर्यंत जायला पाहिजे आणि त्याच्यासाठी ती बघण्यासाठी मी आज या ठिकाणी आले. आणि मला वाटतं जो डेटा माझ्याकडे आहे तो तुमच्याकडे डॉक्टर पोचवतील, ते तुम्हाला सांगतील रजिस्टर्ड किती, अनरजिस्टर्ड किती, त्याचा डेटा आपल्याकडे येईल. वॉर्डमध्ये आपण जाऊ, तिथे आपण बघू. जर पन्नासची कॅपॅसिटी आहे आणि ऐंशी पंच्याऐंशी जर महिला त्या ठिकाणी आल्या तर हॉस्पिटलने पण काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. परंतु एक वर्षामध्ये तोही प्रश्न सुटणार आहे. एकशे वीस कोटीचं अनुदान झालेलं आहे, साठ कोटी आलेले आहेत, बाकीचे येणार आहेत. एक वर्षामध्ये आठशे चाळीस बेड होणार आहेत, पी एन सीचे पन्नासचे शंभर होणार आहेत. त्याच्यामुळे हळूहळू या सुविधा ज्या आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या डोक्यात आहेत, अपेक्षित आहेत आपल्याला की असं असायला पाहिजे, हे व्हायला थोडा वेळ लागेल. लेट जाऊ पण थेट जाऊ.